नमस्कार, आपण पाहताय Sangli News. चंद्रहार पाटील यांना कवठेमहांकाळ भागातून चांगला प्रतिसाद. महाविकास आघाडीचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना कवठेमहांकाळमधील पूर्व भागातील जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी चंद्रहार पाटील यांनीही आपल्या भागातील प्रश्न सुटावेत, पाणी, बेरोजगारीचा प्रश्न यावर संसदेत आवाज उठवून मी तो सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे असे सांगितले. तेथील जनतेनेही डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचे विचार ऐकून घेतले. कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्वच गावांमध्ये चंद्रहार पाटील यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. स्थानिक रहिवाशांनी व मतदारांनी तेथील प्रश्न, अडचणी व समस्या महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना सांगितल्या. त्यावर चंद्रहार या पाटील यांनी मी स्वतः जातीने लक्ष घालून या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेन असे आश्वासन दिले. कवठेमहांकाळ शहरामध्ये युवा सहकाऱ्यांनी व ज्येष्ठांनी चंद्रहार पाटील यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यामध्ये काही ठिकाणी त्यांनी घरामध्येच बैठका घेऊन कार्यकर्त्यांना व मतदारांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रचार रॅली व कोपरा सभाही आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यावेळी चंद्रहार पाटील यांनी आपली भूमिका मांडत व आपण कशासाठी उमेदवारी करत आहोत हे त्यांनी नागरिकांना सांगितले. एकूणच कवठेमहांकाळ पूर्व भागातील नागरिकांनी चंद्रहार पाटील यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. याचे परिवर्तन मतांमध्ये होणार का हे येत्या चार जूनला समजून येणार आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.